आज जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागासाठी अतिशय आनंदाची बातमी आणि एक अत्यंत महत्त्वाचा जिव्हाळ्याचा विषय शेतकऱ्यांसाठी जो आहे तो या तालुक्याचे आमदार सन्माननीय अतुल शेठ बेनके यांनी मार्गी लावल्यामुळं खरं तर या भागामध्ये एक चैतन्य खरं तर पसरलेलं आहे. याचं कारण असं आहे की चिलेवाडीचा जो काही बंद पाईपलाईनचा प्रोजेक्ट आहे, इस्रायलच्या धर्तीवरती या तालुक्याचे भाग्यविधाते आमदार वल्लभशेठ बेनके साहेबांनी जे स्वप्न पाहिलं होतं की आपल्याला तालुक्याच्या पूर्व भागासाठी वरदान ठरावा असा हा चिलेवाडीचा बंद पाईपलाईनचा प्रकल्प पूर्ण करायचा आहे, ज्याचा पहिल्या सुप्रमामध्ये जो काही काम होतं ते आपल्या आळ्याच्या डावखुरवाडीपर्यंत पाईपलाईन पूर्ण करण्याचं काम झालं आणि ओतूरपर्यंत पाणी आणण्याचं काम त्या ठिकाणी झालं. आणि ज्यावेळी अतुल शेठ बेनके साहेब निवडून आले त्यावेळेला त्यांनी पहिलं जलपूजन त्या ठिकाणी तालुक्याचे माजी आमदार बाळासाहेब दांगट यांच्या हस्ते खरं तर त्या ठिकाणी केलं होतं. आणि हा बहुचर्चित आणि प्रतिष्ठित असणारा जो प्रोजेक्ट आहे तो कधी पूर्णत्वाला जायचा म्हणून याच्याकडे सगळ्यांचे डोळे लागलेले होते आणि त्याच्यावरती खरं तर काम कालच्या मागच्या महाविकास आघाडी सरकारमध्ये जयंत पाटील साहेब ज्यावेळी जलसंपदा मंत्री होते आणि त्यानंतर जे ह्या शिंदे सरकारमध्ये जे देवेंद्र फडणवीस जे आता जलसंपदा मंत्रीचा भार त्यांच्याकडे आहे, कार्यभार त्यांच्याकडे आहे, या सगळ्यांच्या प्रयत्नामधून अतुल शेठ बेनके यांनी सत्तेबरोबर राहून हे काम करण्यामध्ये महत्त्वाचा वाटा उचलला. कारण ही जी चिलेवाडीची दुसरी सुप्रमा जी होती त्या चिलेवाडी सुप्रमामध्ये माझ्या डोंगरालगत असणारा जो भाग आहे म्हणजे पिंपरीच्या नवलेवाडीपासून तर अगदी इकडं आण्याच्या पठार भागापर्यंत जर पाणी न्यायचं असेल तर आपल्याला डोंगराच्या जवळ लगत ही लाईन नेऊन ते पाणी शेतकऱ्यांना द्यायचं, असा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आता पूर्णत्वाला जात आहे. त्याचं मधल्या काळामध्ये हे शिंदे सरकार ज्यावेळी सत्तेमध्ये आलं त्यावेळेला त्याच्या मागणीमध्ये नामदार अजितदादा पवार साहेबांनी थेट फडणवीस साहेबांशी बोलून त्याच्यावरती निधी टाकण्याकरता खरं तर प्रयोजन केलेलं होतं आणि अत्यंत चोख आणि चांगला पाठपुरावा अतुल शेठ बेनके साहेबांनी या निमित्तानं केला आणि त्यामुळं ह्या पठार भागासाठी किंवा ह्या पाण्यापासून वंचित असणाऱ्या भागासाठी हा प्रकल्प वरदान ठरणार आहे. आणि आता आपण पाहतोय की या ठिकाणी आता सगळे पाईप या ठिकाणी आलेले आहेत, म्हणजे 100 कोटी रुपयाचा टेंडर होऊन कामाचे वर्क ऑर्डर होऊन ते काम सुरू होतं आहे. म्हणजे गेली 4 वर्ष सातत्यानं केलेला पाठपुरावा, दुसरी सुप्रमा जी मंजूर झाली त्यामध्ये ज्या ज्या लोकांनी योगदान दिलं, तालुक्यातले सगळे जे काही लोकप्रतिनिधी असतील, मग आशाताई असतील किंवा आमदार साहेब असतील, या सरकारमध्ये जेवढे घटक आहेत त्या सगळ्यांचं खरं तर आम्ही आळे ग्रामस्थ, आळे, संतवाडी, कोळवाडी आणि हा जो काही पूर्ण पठार भाग आहे शेतकरी म्हणून आम्ही खरं तर सगळ्यांचं कौतुक करतो आणि सगळ्यांचं आभारही व्यक्त करतो. यामध्ये प्रामुख्यानं जो वाटा उचलला ते तालुक्याचे सन्मान्य आमदार अतुल शेठ बेनके साहेबांनी. आम्ही आळेगावचे सगळे पदाधिकारी असतील, संतवाडी कोळवाडीचे काही पदाधिकारी असतील, एक चांगला त्यांच्या मागं पाठपुरावा करण्याकरता दबाव त्यांच्या निमित्ताने त्यांचा होता आणि साहेबांनी मनापासून हे काम या ठिकाणी पूर्ण केलं. आणि आता आपण पाहतो की रेडा समाधीच्या मंदिर परिसरामध्ये आळ्यामध्ये ही पाईप या ठिकाणी येऊन पडलेत आणि मागं पाहिलं तर त्या गाड्या या पाईपाच्या उभ्या आहेत आणि हे काही दिवसामध्ये, 2-4 दिवसामध्ये, 8 दिवसामध्ये हे काम आता सुरू होईल. आणि सगळ्यांच्या मनामध्ये एक मोठा आनंद या निमित्तानं आहे की माझा हा पठार भाग जो काही वंचित आहे किंवा जो काही दुर्लक्षित पाण्यापासून आहे, जो वंचित आहे, त्यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळण्याची वेळ आज या ठिकाणी आलेली आहे. त्यामुळं तालुक्याचे सन्माननीय आमदार यांनी यामध्ये सगळ्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्या सगळ्यांचं, आमच्या आळेगावचे सरपंच सन्माननीय प्रीतमजी काळे असतील किंवा आपल्या जुन्नरच्या शिवनेर भूषण सुंदरताई असतील, दिनेश चौगुले असतील, बबलू भंडकर असतील किंवा आम्ही सगळेजण असू, त्या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं आमदार साहेबांचं, प्रशासनाचं, या सरकारचं, मागच्या सरकारमध्ये जे घटक होते सगळ्यांचं आम्ही म्हणजे याच्यामध्ये कुठलं पक्षी राजकारण न करता पण एक विकासाचा भाग म्हणून, डेव्हलपमेंटचा भाग म्हणून आमदार साहेबांचे योगदान जे आहे ते कौतुकास्पद आहे. ही भावना या निमित्ताने व्यक्त करतो आणि साहेबांना मनापासून या निमित्ताने धन्यवाद देतो आणि त्यांना पुढच्या काळासाठी सुद्धा आम्ही सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आत्तापर्यंत आमचे माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांच्या माध्यमातून पिंपळगाव जोग्या धरणाचं पाणी ही या पूर्ण परिसराला पोचलेलं आहे. आणि आता अतुल शेटने जे
चिलेवाडी.
चिलेवाडी पाचघरचं बंद पाईपचे जे पाईपलाईनीचं जे हाती घेतलेलं आहे, त्यांनी उलट लवकर काम करून सर्वांना पाणी द्यावं हीच आमची सर्वांची, सर्व ग्रामस्थांची, सगळ्या जे जे वंचित भाग आहे पाण्यापासून त्यांची सगळ्यांची इच्छा आहे. आणि अतुल शेठ माग आम्ही इथून मागे होतो ना, आता आहेच आहे आम्ही काय त्यांच्या पाठीमागं, पण हे पाणी लवकरात लवकर यावं अशी इच्छा आहे.
काय पिऊन पडलं?
सगळीकडे पाईप येऊन पडलेले आहेत, पण ते काम लवकर मार्गी लावावं ही आमची सर्व ग्रामस्थांची, संतवाडी, कोळवाडी, आळेकरांची इच्छा आहे का लवकरात लवकर पाणी यावं. आणि ज्याप्रमाणे वल्लभ शेट्टी काम केलं त्यांनी, खरोखर आमच्या लोकांना पाणी नव्हतं, परंतु शरद पवार यांनी आणि वल्लभ शेठ यांनी खरोखर त्यांच्या माध्यमातून आज आम्हाला आमचं आळेगाव सुजलाम सुफलाम झाले. आणि तसेच अतुल शेठ यांच्या माध्यमातून व्हावं.
तसंच.
आणि अतुल शेठचं चांगलंच काम आहे. तसं काय काय झालंय माहिती का, अतुल शेठला समजा किरकोळ कारकोळ लोकांना नाही भेट देत आहेत, परंतु ते मोठ्या लोकांमध्ये जाऊन त्यांनी चांगल्या प्रकारे काम करतात, ते त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पाठीमागं आहे आम्ही कायमच.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.